नागपूर महानगरपालिका अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्या विविध पदांसाठी भरती परीक्षा टी सी एसमार्फत घेण्यात आली होती वीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान या भरती परीक्षेची आन्सर की उपलब्ध होत आहे. आन्सर कीसाठीचं महत्त्वाचं परिपत्रक सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर आस्थापना विभाग यांच्या अंतर्गत हे सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, जाहिरात क्रमांक आठशे चार पी आर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उत्तर तालिका आन्सर की व हरकत अर्जांबाबत सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. पाहू शकता, नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गटक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्रात दिनांक आठशे चार पी आर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या अर्हताधारक उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत घेण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका जी एन एम, वृक्ष अधिकारी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांच्या उत्तर तालिकेचे लिंक आन्सर की मनपा संकेतस्थळावर भरती या मेनूमध्ये दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उमेदवारांनी वरीलप्रमाणे लिंकवर अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर व ऑनलाईन अर्ज भरतेवेळी वापरलेला पासवर्ड वापरून उत्तर तालिका आन्सर की तपासून घ्यावी आणि त्याबद्दल काही आक्षेप असल्यास ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे त्यासाठी लाईव्ह केला जाईल. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका जी एन एम, वृक्ष अधिकारी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या ऑनलाईन परीक्षेचे प्रश्न अथवा उत्तराबाबत उमेदवारांच्या हरकती आक्षेप असल्यास तीन दिवसात म्हणजेच दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत योग्य त्या कागदपत्रांच्या पुराव्यासह उत्तर तालिकेसोबत उपलब्ध करून देण्यात आलेल्या हरकत अर्जासोबत पाठवायचे आहेत. याव्यात पाहू शकता, यासाठी प्रत्येक हरकत आक्षेपाकरता दोनशे रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. तसेच शुल्क उमेदवारांना U P I, internet banking, credit card किंवा डेबिट कार्डद्वारे भरावे. मुदतीनंतर आलेल्या कोणत्याही हरकती आक्षेप यांची दखल घेतली जाणार नाही आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी आहे घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता, ही महत्त्वाची अपडेट, अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ही देण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिका अंतर्गत जी भरती परीक्षा टी सी एसमार्फत घेण्यात आली होती याचा निकाल जो आहे म्हणजेच उत्तर तालिका, पहिली उत्तर तालिका उद्यापासून उमेदवारांना पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहे. उद्यापासून ते चेक केले जाऊ शकते. त्याचबरोबर आक्षेप घेण्यासाठी सुद्धा चार दिवसांचा वेळ हा देण्यात आलेला आहे. आन्सर की लाईव्ह झाल्यानंतर लगेचच जे आक्षेपसाठीची लिंक आहे या पद्धतीने लॉग इन सेक्शनवर उपलब्ध होईल. लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमची आन्सर की जे आहे हे चेक केली जाऊ शकते. उद्या उपलब्ध होणार आहे.
उपलब्ध झाल्यानंतर लगेच त्याची जी लिंक आहे ही टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात येईल आणि ते चेक केले जाऊ शकते. यासाठीच टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.